नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. एक जानेवारी अठराशे अठरा भीमा कोरेगाव ऐतिहासिक शौर्य दिनानिमित्त मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी भारतीय बौद्ध धम्म जागृती अभियान व बोल मूक नायक पार्टीतर्फे मेणबत्ती पेटवून व फुले वाहून शहीदांना अभिवादन केले. तीस हजार पेशवे ब्राह्मण यांनी अन्यायाच्या विरुद्ध पाचशे महार सैनिकांसह दोनशे चौऱ्याहत्तर सैनिकांची लढाई पेशव्यांचा अंत करणारी भीमा कोरेगावची लढाई वर्षानुवर्षे अन्याय करणारा एक एक पेशवा धारातीर्थ पडू लागला. सैनिक छळांचा बदला म्हणून लगातार लढू लागला. पेशव्यांच्या सैनिकांना पाचशे महार सैनिकांनी त्यांच्यावर विजय मिळवला. या ठिकाणी भीम शौर्य दिवस मनवला जातो. मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ शौर्य दिवस मनवताना भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा धुळे जिल्हा शहर पदाधिकारी बी टी ऐरे, अध्यक्ष हर्ष बांध मोरे, अशोक शिरसाट, रत्नशील सोनवणे, दीपकुमार साळवे आदी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सिद्धनाथ महाराजांचा, सिद्धनाथ महाराजांचा.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.